हुपरी येथे निष्ठावंतांची दहीहंडी गोडीविहार गोविंदा पथक यांनी फोडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कोल्हापूर जिल्हा व शिवसेना हुपरी शहर यांच्या वतीनं दहीहंडी निष्ठावंतांची 2025 शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या नेतृत्वाखाली या दहीहंडीसाठी शिवसेनेचे उपनेते संजय पवार, माजी जिल्हाप्रमुख विजय देवणे व शिवसेनेचे नेते हाजी असलम सय्यद, बाळासाहेब ठाकरे यांचे हुबेहूब दिसणारे विवेक देवरे, महिला जिल्हाप्रमुख मंगलताई चव्हाण, शिवसेना विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभुते, तालुका प्रमुख उषाताई चौगुले, महिला आघाडी प्रमुख मीनाताई जाधव, सुरेखाताई पांडव, शशिकला वाडेकर, सातप्प भवन, संभाजी हांडे, इंगळी शहर प्रमुख केशव पाटील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये 2,22,222 रुपयांची निष्ठेची दहीहंडी फोडण्यासाठी तीन गोविंदा पथकं सामील झाली होती. अमरेश्वर गोविंदा पथक, गोडीविहार गोविंदा पथक, जय महाराष्ट्र गोविंदा पथक यांनी सुरुवातीला सलामी देत दहीहंडी फोडण्यासाठी त्या चिठ्ठीवरती नंबर देऊन दहीहंडी फोडण्यासाठी प्रत्येक गोविंदा पथकाला प्राधान्य देण्यात आलं. गोडीविहार गोविंदा पथक यांनी निष्ठेची हंडी फोडत 2,22,222 व चषक पटकावलं. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी सागर पाटील.